हे बघा, मस्त धिरडे चालू आहे बरं का. हे लाल का बरं झाले एवढे? एवढे नको जाळू. हां, थोडे लाल लाल दिसते बरं का, लाल नको करू एवढे.
नरम होतं बटाटे बटाटे नरम.
या मस्त असे भगरीचे धिरडे चालू आहे. या छानपैकी मस्त असे बघा, ताजे ताजे बनवती आता गरम गरम. मस्त अशा शेंगा उकडल्या आहे कुकर भरून. ए ते झाकण उघडं नाही का? या हे बघा किती शेंगा उकडल्या आहे बघा. हे शेंगाला उपास आहे का माणसाला उपास आहे बघा. कशा शेंगा, किती शेंगा उकडले. काळ्या का बरं झाल्या ग?
ते तशाच काळ्या
ते कवळ्या शेंगा काळ्या पडल्या वाटतं आहे ना उकडून. पाणी नव्हतं याच्यामध्ये.
होतं ना, उतून गेलं खाली असेल तर.
हे बघ मस्त असे एवढ्या शेंगा उकडल्या, भगरीचे धिरडे, चिप्स पापड तळले, चकली पापड चिप्स. बघा मस्त असं उपास आहे आता. या भगरीचे धिरडे खायला या, चकली पापड खायला या, अजून शेंगा खायला या. या मस्त कोणाकोणाला आवडते भगरीचे धिरडे, या खायला, मस्त वाटते. तर आज मस्त असं एकादशीची मिरवणूक काढली होती आम्ही.
माऊ नको बाय. नागल ना मान नागल ना बघा तिथे.
विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे इथं, विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे इथं, म्हणजे दुसऱ्या नगरमध्ये आहे.
नको.
तिथं मस्त आम्ही आमचं भजनी मंडळ गेलं होतं.
शेंगदाणे नाही खायचा. शेंगदाणे नको.
मस्त अशी मिरवणूक काढली.
तुझं पापड खाऊन घे. पापड खाऊन घे.
मिरवणुकीचे पण मी व्हिडिओ टाकलेले छोटे छोटे शॉर्टमध्ये, बघा तुम्ही नक्कीच ते व्हिडिओ. खूप छान खूप छान वाटलं. पण थोडं पावसाची रिकरिक असल्यामुळे ना चालायला प्रॉब्लेम येत होता, अशी सटकायची भीती वाटायची. पण इतकं भारी वाटलं ना त्या विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात गेल्यानंतर आहे ना, ते तिथल्या भाविक लोकांनी इतकं छान आमचं स्वागत केलं, तर आम्हाला अक्षरशः म्हणजे डोळ्यात पाणी आलं होतं. त्यांना असं वाटलं ही दिंडी कुठून आली एवढी. त्यांनी इतकं भारी आमचे स्वागत केलं, व्हिडिओ काढले आमचे सर्व, म्हणजे तुळशीचे तुळस बिळस नेली होती आम्ही, झेंडा तुळस, तर आमचे पाया पडले. खूप म्हणजे कसं तरी वाटत होतं, त्यांना पाया नाही पडून द्यावं वाटत होतं, पण तुळस असल्यामुळं पडले ते पाया माझ्यावाल्या.
अरे हे डागल ना.
तर खूप छान वाटलं बरं का मला. असं वाटलं आपण पंढरपूरमध्येच गेलो. मग तिथं गेल्यावर अजून एक दिंडी आली चांदवडची. तर ती चांदवडची दिंडी आमच्यापेक्षा थोडी मोठी होती बरं का. आमच्या इथं कसं पावसामुळं काही एवढ्या महिला निघाल्या नाही आणि ते चांदवडवरून आले. ते कसं त्यांनी आधीच नियोजन ठरवलेलं असेल का बा आपण दिंडी घेऊन जाऊ बा इथं मंदिरात. तर ते भरपूर होते, महिला होते, पुरुष होते, भरपूर मंडळ होतं त्यांचं आलं. त्यांनी मग आल्यावर आम्ही तिथं गेल्यावर ते तिथले ते मंडळ म्हणे तुम्हाला भजन बिजन म्हणायचं असेल तर आम्ही माईक देतो, माईक चालू करून देतो तुम्हाला. पण मग आमचं महिला मंडळ म्हणे नाही, आम्हाला थोडं इथंच असं बसू द्या म्हणे, आणि आम्ही बसतो शांत आणि असं फुगडी वगैरे खेळतो, भजन भजन काही घेत नाही म्हणे, कारण पावसात आलो म्हणे आम्ही आणि आम्हाला जायचं पण आहे. पण मग ते जे चांदवडचं जे भजनी मंडळ आलं होतं ना, ते आम्हाला उठू देईना. ते म्हणे नाही आता तुम्ही पण आमच्यामध्ये सामील व्हा थोडा वेळ आणि थांबा म्हणे. आता त्यांनी मग ते माईक बीक जोडला, त्यांच्याकडं टाळ पखवाज ते सर्व होतं. मग त्यांनी मस्त भजन छान असे शेगावच्या गजानन बाबांचे भजन म्हटले, पांडुरंगाचं भजन म्हटले, देवीचं पण भजन म्हटले, देवीचे गाणे म्हटले महिला मंडळ काही. तेव्हा म्हणजे आम्हाला पण वाटलं तर काहीतरी म्हणावं बा आपण पण. मग आमचा थोडासा काहींचा प्रॉब्लेम होता, काहींनी नाश्ता करेल नव्हता, काहींचं घरी आवरेल नव्हतं, काहींचं फराळ पाणी करायचं बाकी होतं. मग त्याच्यामुळं आम्ही तिथून लवकरच निघून आलो. नाहीतर खूप छान वाटलं, तर असं वाटलं आपण पंढरपूरलाच गेलो. पंढरपूरला तर नाही आपण जाऊ शकलो, पण इथं आम्ही जिथं गेलो ना तिथं आम्हाला पंढरपूरच वाटलं. ते इतकं भारी वाटलं ना.
काय देऊ?
त्यांनी तिथं असं फराळ पाणी ठेवलेलं होतं. त्यांनी तरी आम्हाला, आम्ही फराळ करायला नाही बोललं तर त्यांनी आम्हाला चहा पाजली. मग तरी चहा घ्यावाच लागली आम्हाला तिथं. मंदिर बी इतकं मोठं होतं, इतकं छान मंदिर बांधलेलं आहे. म्हणजे ते नाही समाजाच्या लोकांनी मंदिर बांधलेलं आहे ते, पण सगळ्यांनी दान केलेलं आहे असं काही नाही. आणि मंदिरासाठी दान करणं हे खूप चांगलं असतं. कुठं पण हो, कोणत्याही समाजाने मंदिर बनव, सगळ्यांनी दान करायला पाहिजे. म्हणजे ती वाढतं बा, चांगलं राहतं, लवकर वेळेवर होतं काम आणि सगळ्यांचं दान पण होतं. तर अशीच एक इच्छा आहे माझी. आता इथं मी जिथं राहते तिथं का मला पण असं वाटतं छोटीशी महादेवाची पिंड ठेवावा किंवा अजून त्याला जोडी सप्तशृंगी मातेचं म्हणजे सप्तशृंगी मातेचं हे केलेलं आहे, सप्तशृंगी नगर ठेवलेलं आहे आमचं जिथं राहतो आम्ही त्या नगरचं नाव. तर मग एक सप्तशृंगी मातेचं छोटंसं कवत नाही एक मंदिर व्हावा अशी इच्छा आहे माझी पण. तर बघू आता पुढचे स्वप्न आपले कसे कसे होत्या काय, पण करणार आहे बात खरी, नक्की होणार आहे काम आपलं नक्कीच. मंदिराच्या बाबतीमध्ये म्हणजे म्हटलं तर माझा पहिला जो अनुभव आहे मी तुम्हाला नक्कीच सांगल आणि इथलं पण काम मी नक्कीच पूर्ण करणार आहे. कसं कसं होईल आता ते बघू पुढं, आताच नाही सांगत मी. तर बघा सगळ्यांना सगळ्यांना एकादशीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि जे कोणी भाविक पंढरपूरला गेलेले असतील ते पण सुखरूप घरी येवो हीच देवाकडे पांडुरंगाकडे प्रार्थना करते. आणि आपण तर काही जाऊ शकलो नाही, पण वयोवृद्ध लोक खूप गेलेले आहे, तरुण मंडळी खूप पण खूप गेलेली आहे, ते पण म्हणजे एकदम सुखरूप घरी यावे सगळे, ज्याच्या त्याच्या घरची काळजी करता येण्याची पावसा पाण्याची, हीच देवाकडे आपण प्रार्थना करतो. बघा कसा वाटला माझा व्हिडिओ नक्कीच मला कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे.